मसूरच्या जलजीवन योजनेला अखेर गती. मानसिंगराव जगदाळे यांच्या इशाऱ्याची दखल घेत वीज कनेक्शन जोडले. लवकरच मसूरला चोवीस तास शुद्ध पाणी पुरवठा होणार. मसूर येथील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेच्या रखडलेल्या कामाबाबत जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व अर्थ समिती सभापती मानसिंगराव जगदाळे यांनी पंधरा नोव्हेंबर येथील कराड येथील जलजीवन मिशनच्या मुख्य कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. गेल्या अनेक महिन्यापासून मसूरकरांना शुद्ध पाण्याच्या प्रतीक्षेत ठेवणारी ही योजना पूर्णत्वास आली असतानाही वीज कनेक्शन व नळ जोडणीच्या नावाने अधिकारी व ठेकेदार टाळाटाळ करीत होते. ग्रामस्थांच्या वतीने मानसिंगराव जगदाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. कोट्यावधी रुपये खर्चूनही योजना शोपीस ठेवली तर मसूरकर गप्प बसणार नाहीत, असा कडक इशारा त्यांनी दिला होता. या इशाऱ्याची गंभीर दखल घेत जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी तातडीने पाठपुरावा करून महावितरणकडून वीज कनेक्शन मिळवले. पाईपलाईन टेस्टिंग व इतर तांत्रिक बाबी पूर्ण करून लवकरच मसूरला शुद्ध पाण्याचा पुरवठा होणार आहे. या पाणी योजनेच्या वीज कनेक्शनच्या डीपीचे उद्घाटन मानसिंगराव जगदाळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर शिरतोडे, माजी सरपंच पंकज दीक्षित, उपसरपंच विजयसिंह जगदाळे, माजी सरपंच प्रकाश माळी, महेश घाटगे, बापूसाहेब जगदाळे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे जिल्हा उपाध्यक्ष सिकंदर शेख, युवराज जगदाळे, शहराध्यक्ष जमीर मुल्ला, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत पाटील, विकास पाटोळे, लतीफ मुल्ला, चेतन जगदाळे, वसंत पाटोळे, जितेंद्र निकम, वसंत पाटोळे, वैभव गुरव, संदीप पाटील, समरसिंह जगदाळे, साजिद शेख, श्रीराज जगदाळे, गणेश शिवदास, साहिल कदम, भूषण पटेल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एम न्यूज सातारासाठी उमेश पाटील, मसूर.
वीस एकवीसला मग ही योजना मंजूर झाली आणि योजना मंजूर होताना ही योजना परमानसी चाळीस लिटरनं मंजूर झालेली होती. परंतु आता नवीन नवीन शासनाचे नियम किंवा आपल्या आपली संस्कृती वाढल्यामुळं आम्ही जे ग्रामीण भागात चाळीस होते, शहरी भागात ज्या प्रमाणात पाणी पुरवठा केला जातो त्या प्रमाणात आपल्याला केला पाहिजे अशी आमची खरं पहिल्यापासून कल्पना आहे. म्हणून आम्ही मंत्रालयात मिटिंग लावली आणि ते जवळजवळ सत्तर लिटरनं ही योजना मंजूर झाली. परत त्याचं रिवाईज एस्टिमेट झालं, त्यामुळे खरं या योजनेला उशीर झाला आहे. आज आता शिरोड्याच्या या ठिकाणी जॅकवेलचं लाईट आणि ज्याच्याकरता आम्ही आंदोलन करणार होतो ते आंदोलन आता या ठिकाणी लाईट लवकर जोडली जाईल आणि मसूरला त्याचं पंपिंग होईल आणि त्या सगळ्या टाक्या भरून जवळजवळ एक दोन महिने अजून त्याच्याकरता ट्रायल करता जाणार आहेत. आणि मग खरं उन्हाळ्यात म्हणजे मार्च नंतर ही योजना कार्यरत होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही सरकारच्या मागे लागले, कॉन्ट्रॅक्टरच्या मागे लागले, तर हे लवकरात लवकर मसूरचे जे स्वप्न होतं, एकोणीसशे एकोणऐंशी साली योजना मंजूर ह्याच शिरोळच्या माळावर झालेली होती, तीच योजना आता एकोणीसशे पंचवीस वीस पंचवीसला व्हावी एवढीच मसूरच्या ग्रामस्थांच्या वतीनं सर्व या सरकारी अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरला विनीत करतो आणि ही योजना लवकरात लवकर आम्हाला स्वच्छ पाणी या ठिकाणी मसूर ग्रामस्थांना मिळावी अपेक्षा करतो.